नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक घडामोडी घडतायत. त्यातली एक घडामोड म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, दोन बंधू, पण गेली अनेक वर्ष राजकारणाच्या वेगळ्या वाटांवर चालणारे. मात्र आता येणाऱ्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे दोन बंधू पुन्हा एकत्र येण्याचे चिन्ह दिसत आहेत. नाशिक दौऱ्यावर असताना शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जाहीर वक्तव्य केलंय की मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहेत. फक्त मुंबई नाही तर ठाणे, कल्याण डोंबिवली, नाशिकमध्येही आम्ही सोबत लढणार आहोत. आता नेमकं काय म्हणाले संजय राऊत ते पाहूयात.
मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहे. माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत. ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईचं जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आहे आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
हे वक्तव्य म्हणजे केवळ राजकीय विधान नाहीये, तर एक मोठा सिग्नल आहे की मनसे आणि शिवसेना ठाकरे गट युतीच्या दिशेने वाटचाल करतायत. महाराष्ट्र मराठी एकजुटीसाठी ठाकरे बंधूंनी तलवार उपसलीये असंही राऊतांनी ठणकावून सांगितलं. सध्या या संभाव्य युतीचं पहिलं पाऊल बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत दिसतंय. अठरा ऑगस्टला होणाऱ्या या निवडणुकीसाठी शिवसेनेची बेस्ट कामगार सेना आणि मनसेची बेस्ट कामगार सेना एकत्र आलीये. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंची प्रत्यक्ष युती इथे झालीये. आता याचा अर्थ हे केवळ गप्पांचा विषय राहिलेला नाहीये, तर जमिनीवरची चाचणी सुरू झालीये. पण ज्या ठिकाणी ठाकरे बंधू एकत्र येत आहेत तिथे विरोधकही चूप बसणार नाहीयेत. भाजपकडून सहकार पॅनल मार्फत प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. म्हणजेच बेस्टच्या मैदानावर ठाकरे विरुद्ध भाजप असा थेट सामना रंगणार आहे. आता या संपूर्ण घडामोडीत ठाणे महत्वाचं आहे का? कारण ठाणे महानगरपालिका ही दोन्ही पक्षांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे. एकनाथ शिंदे यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात याच महापालिकेतून झाली. आजही तिथे त्यांचं वर्चस्व आहे. उद्धव ठाकरे गटासाठी ही पालिका जिंकणं म्हणजे पक्षफोडीचा बदला घेण्यासारखं असेल, तर दुसरीकडे मनसेसाठी ठाण्यात पुन्हा पाय रोवण्याची संधी मिळू शकते. आता इतिहास पाहिला तर दोन हजार सात मध्ये ठाणे पालिकेत मनसेचे तीन नगरसेवक निवडून आले होते. दोन हजार बारा मध्ये ही संख्या सात पर्यंत गेली, पण दोन हजार सतरा मध्ये मनसेला एकही जागा मिळालेली नाही.
शिवसेना मात्र दोन हजार सात मध्ये अठ्ठेचाळीस, दोन हजार बारा मध्ये त्रेपन्न आणि दोन हजार सतरा मध्ये तब्बल सदुसष्ट नगरसेवकांसह सत्तेत आली होती. मात्र फुटीनंतर सदुसष्ट पैकी फक्त तीन नगरसेवक ठाकरे गटासोबत उरले आणि उरलेले सर्व शिंदेच्या गटात गेले. म्हणूनच जर ही युती झाली तर दोन्ही पक्ष ठाण्यात नव्या दमाने उभे राहू शकतात. ठाण्यासह नाशिक, कल्याण डोंबिवली आणि अर्थातच मुंबई या सगळ्या ठिकाणी मराठी मतांचं समीकरण बदलू शकतं. मुंबई महापालिका ही केवळ निवडणूक नाहीये, तर उद्धव आणि राज यांच्यासाठी प्रतिष्ठेची लढाई आहे. शिवसेना आणि मनसे दोन्ही पक्षांचं मूळ एकच, विचारसरणी साधारण सारखीच आणि लक्ष्यही मराठी माणसाचा अधिकार. पण गेली पंधरा वर्ष वेगळ्या राजकीय मार्गावर चालल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये दुरावा निर्माण झाला. आता जर दोन्ही बंधू खऱ्या अर्थाने एकत्र आले तर केवळ महापालिकाच नाही तर राज्यातील राजकीय नकाशाही बदलू शकतो. ही फक्त युतीची घोषणा झालेली नाहीये. सध्या फक्त संकेत आहेत की एकत्र कार्यक्रम, आंदोलनं आणि बेस्ट सारख्या निवडणुकांमध्ये एकत्र लढणं. पुढील काही महिन्यात होणाऱ्या महापालिका निवडणुकीतच खरी कसोटी लागणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधूंचा एकत्र येणं हे केवळ राजकीयच नाही तर भावनिक क्षण सुद्धा ठरू शकतो. पण युती जिंकून आणण्यासाठी दोन्ही पक्षांनी अंतर्गत मतभेद विसरून एकत्र काम करावं लागेल. विरोधकांकडून कठोर हल्ले होतील, भाजप शिंदे गटाकडून काटेरी प्रश्न विचारले जातील. पण जर मराठी मत एकत्र आणण्यात हे बंधू यशस्वी झाले तर मुंबई, ठाणे, नाशिकसह अनेक ठिकाणी राजकीय समीकरणच बदलून जातील. शेवटी एकच प्रश्न, ही केवळ निवडणुकीपूर्वीची रणनीती आहे का, की खऱ्या अर्थाने ठाकरे बंधूंचा राजकीय पुनर्मिलाप? उत्तर काहीही असो, पण महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील काही महिने नक्कीच रोचक ठरणार आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.